राज्यातील कास्तकार बांधव जो की पावसाची वाट पाहत होता या सर्वांसाठी सध्याची आनंदाची वार्ता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय. व्हिडिओ पाहणाऱ्या कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर करतो आता मनापासून स्वागत. कास्तकार बांधव जो की या ठिकाणी अडचणीत होता, चातकाप्रमाणे पावसाची वाट बघत होता, त्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता राज्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे. कारण बंगालच्या उपसागरात होत आहे सध्याच्या कंडिशनला प्रचंड बदल आणि जो बदल बंगालच्या उपसागरात होत आहे याच्यामुळे लवकरच आपल्या राज्यामध्ये सुरू होणार आहे जोरदार ते अतिजोरदार पाऊस. पण बंगालच्या उपसागरात असा कोणता भयंकर बदल सध्याच्या कंडिशनला दिसत आहे की ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी वाढताना दिसत आहे. जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि मला हे कळत नाही की आपण लाईक करता, शेअर करतात व सबस्क्राईब करायचं का विसरतात. मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले म्हणून सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर बघा मित्रांनो, पाऊस आपण किती दिवसापासून या पावसाची वाट बघत आहोत. रोज आपण बघतो की सकाळी आपण उठतो, त्यानंतर आपण आकाशाकडे बघतो तर तिथं वाटतंय हे जे ढगं आहेत ते पाऊस पाडतील. कुठं कुठं तर एवढं ऊन दिसतंय की आपल्याला पाऊस पडतोच का नाही अशी भीती वाटते. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी ही आनंदाची वार्ता आहे की बंगालच्या उपसागरामध्ये आता प्रचंड बदल व्हायला लागलाय, ज्याच्यामुळे लवकरच आपल्या राज्यामध्ये सुरू होणार आता जोरदार ते अति जोरदार पाऊस. पण बंगालच्या उपसागरामध्ये नक्की असा कोणता बदल सध्या व्हायला सुरू झालाय की ज्याच्यामुळं राज्यात पाऊस सुरू होणार आणि जर हा पाऊस जोरदार पद्धतीनं सुरू होणार असेल तर कधीपासून पाऊस सुरू होऊ शकतो या प्रश्नाचं घेऊयात अचूक उत्तर जाणून. तर बंगालच्या उपसागराचा विचार केला तर बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान व निकोबार या बेटांपाशी अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. याच्यामुळे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात निर्माण होत आहे आणि याच्यामुळे आपल्याला पंचवीस तारखेच्या नंतर जे वारे आहेत ते त्या ठिकाणी थांबताना दिसतील. वातावरण जड होणार आहे. ढगांचा ताफा जो आहे तो बंगालच्या उपसागराकडून आपल्या पावन मायभूमीकडे येणार आहे व याच्यामुळे आपल्याला पूर्व विदर्भाकडून सव्वीस तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढताना दिसणार आहे. यामुळे सव्वीस तारखेला पूर्व विदर्भ, सत्तावीस तारखेला पश्चिम विदर्भ, अठ्ठावीस तारखेपासून आपल्याला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाचं प्रमाण वाढताना दिसणार आहे आणि सव्वीस तारखेपासून कोकण, मध्य महाराष्ट्र इकडून सुद्धा पाऊस सुरू होणार आहे. म्हणजे आपल्याला सव्वीस तारखेला वारे थांबताना दिसतील, सत्तावीस तारखेपासून सर्वदूर पावसाचं प्रमाण वाढेल आणि अठ्ठावीस तारखेपासून आपल्याला एक जुलैपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात धो धो पाऊस कोसळताना दिसणार आहे. ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की बंगालच्या उपसागरात हा प्रचंड बदल सध्या होत आहे, ज्यामुळे सव्वीस तारखेनंतर संपूर्ण राज्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोसळणार आहे. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सदा. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड या ठिकाणी आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊनच येत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो खूप खूप आभार.